लक्षात घ्या बैलगाडी मालक मैदान खट्ठ आणि खसेल असं आहे एकोणचाळीस सुटला या मैदानातील एकोणचाळीस सुटला आणि एकोणचाळीस मध्ये लढत चालवारी सुंदर अशा गाड्यांमध्ये सुंदर अशी लढत आहे सुंदर अशी गाडी पड्या पळते गेल्या वर्षीचा एक नंबरचा मानकरी ांचा बकासू बघा लढा लढत या ठिकाणी सोन्या ड्रायव्हर सोनगाव यांनी मागाशी सुंदर अशी गाडी पळवली कोरेगाव हिंद केसरी किताबाचा एक नंबरचा मानकरी साज पळाला उजवीला पळाला स्वराजाने डावीला पळाला लाडू सुंदर अशी गाडी पळवली सोन्या ड्रायव्हर सोनगावकरांनी बदल या ठिकाणी अजय शेठ चव्हाण वळसे निनाम यांच्याकडून या ठिकाणी पाचशे रुपयाचं बक्षीस आहे डायव्हर आपलं बक्षीस घेऊन जावा गोरी ड्रायव्हर आपण बेचाळीस मध्ये गाडी जायचे गोळी ड्रायव्हर